भारत दत्तात्रय आसकर म्हणून एक तेहतीस वर्षाचा आपला पोलीस कॉन्स्टेबल होता आणि खडक पोलीस स्टेशनला सध्या त्याची नेमणूक आहे दोन हजार बावीस पासून. आणि काल रात्री तो आमची जी कंट्रोल मोबाईल असते, कंट्रोल मोबाईलमध्ये ड्युटीवर होता आणि कंट्रोल मोबाईलमध्ये ड्युटीवर असताना त्यांना एक कार्बाईन आणि जे लाईव्ह राऊंड आहे ते इश्यू केले जात आहे, म्हणजे एक कंट्रोल मोबाईल क्वार्टर्सला, आणि त्याच्याकडे पण ते जबाबदारी होती काल रात्री. आणि हा घटना आहे ते सुमारास पावणे तीन तीन वाजताच्या दरम्यानची आहे. पण आज सकाळी समजला की त्यांनी जे सर्व्हिस वेपन आहे, सर्व्हिस वेपन कारवाई त्याच्याकडे होती, त्याचा वापर करून ते सुसाईड कमिट केला आहे.
तर प्राथमिक माहितीनुसार नेमकं हा घटना कशी झाली?
सध्या हा चौकशीचा विषय आहे. त्याचे जे त्याची थोडासा निजी काहीतरी कारण वाटते, त्या निजी कारणासाठी त्याचे जे नातेवाईक आहे, त्याचे घराचे मेंबर आहे, त्याचे मित्रमंडळी आहे, त्याच्याबरोबर विचारपूस जे आहे ते चालू आहे आणि ते चौकशीमध्ये आपल्याला निष्पन्न होईल की नेमका काय कारण होतं.
सर, याचं वय किती आणि थोडंसं फॅमिली बॅकग्राऊंड काय होतं, कुठल्या पोलीस स्टेशनला असोसिएशन
हा खडक पोलीस लाईन मध्ये राहत होता. खडक पोलीस स्टेशनलाही त्याची नेमणूक होती बावीस पासून आणि त्याच्या तो मॅरिड आहे, एक मुलगी पण आहे.
काही नोट सापडली आहे का? काही कारण अद्याप समजू शकलं नाही?
सध्या नाहीये असे प्रकारचा काही सुसाईड नोट वगैरे आपल्याला मिळाला नाही, परंतु ते जसं मी सांगितलं की आपली विचारपूस आणि चौकशी चालू आहे, आपल्याला त्यामध्ये निष्पन्न होईल की नेमका काय कारणामुळे त्यांनी असा जे आहे जीव घातक.